नमस्कार. राज्यात पाऊस पुन्हा परतणार, हवामान खात्याचे संकेत काय? भारतीय हवामान खात्यानं राज्यात पावसाच्या दमदार आगमनाचं संकेत दिलेत. सप्टेंबर महिन्याच्या अखेरच्या आठवड्यात राज्यातील अनेक भागांमध्ये पाऊस पुन्हा दाखल होणार असल्याचे संकेत हवामान खात्यानं दिलेत. राज्यातील अनेक भागात गणेशोत्सव कालावधीत पावसानं विश्रांती घेतली, तर काही ठिकाणी राज्यात हलका ते मध्यम स्वरूपाच्या सरी कोसळल्या. दरम्यान आता भारतीय हवामान खात्यानं पुढील 5 दिवस राज्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची सरी कोसळतील असा अंदाज दिलाय. गणपती विसर्जनाच्या सोहळ्यानंतर राज्यात काही भागांमध्ये पाऊस पुन्हा हजेरी लावेल अशी शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. महाराष्ट्रात पाऊस केव्हा? सप्टेंबरच्या अखेरीस राज्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये 2 ऑक्टोबरपर्यंत मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. 21 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत महाराष्ट्रात पाऊस कोसळणार आहे. विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील बहुतांशी भागात पावसाची शक्यता आहे. नांदेड, लातूर, परभणी, सांगली, सातारा, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, कोकण, अहमदनगर, पुणे, बीड या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होणार आहे. या जिल्ह्यांमध्ये पाऊस बरसण्याची शक्यता आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.